नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी ही छोटीशी माहिती घेऊन येतोय व्हिडिओच्या माध्यमातून. आज वेगवेगळ्या चॅनलवरती पोलीस भरतीची जाहिरात आली आहे असा मॅसेज फिरतोय. वेबसाईट ही फिरते आणि वेबसाईट शासनाची जशी वेबसाईट होती सेम त्या पद्धतीचीच वेबसाईट आहे. मी ह्या वेबसाईट आणि मागील वेबसाईटची थोडीशी कंपॅरिझन करेन. मला थोडंसं असं वाटतं की ही जाहिरात किंवा ही वेबसाईट फेक आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आपण बरेच दिवस झालं पोलीस भरतीची जाहिरात यायची वाट बघतोय आणि शंभर टक्के जाहिरात यावी अशी माझी अपेक्षा आहे. जेवढ्या लवकर जाहिरात येईल तेवढ्या लवकर तुम्ही केलेल्या कष्टाचं फळ तुम्हाला भेटणार आहे. तर ह्या जाहिरातीमध्ये किंवा ह्या वेबसाईटमध्ये मला थोड्याशा काही तांत्रिक बाबी चुकीच्या वाटतात, त्या संदर्भात मी चर्चा करणार आहे. आता आपण एक नजर मारूया मागील वर्षीच्या वेबसाईटवरती की ती वेबसाईट कशी होती. साधारणपणे त्या वेबसाईटचं यू आर एल म्हणजे जो लिंक असते ती लिंक कशी होती आणि त्याचबरोबर त्याच्यावरच्या तारखा ज्या त्या कशा होतात. आता सगळ्यात मला चुकीची एक माहिती अशी वाटते ह्या वेबसाईटवरती की जी दिली आहे माहिती, साधारणपणे मी ओपन करतो इथं आणि मी तुम्हाला स्क्रीनवर नेईनच, जी माहिती दिली आहे किंवा जे टाईम दिले ते टाईम मला कुठंतरी थोडंसं चुकीचं वाटतं आहे. उदाहरणार्थ जर बघितलं तर मी तुम्हाला स्क्रीनवरती नेतो आहे. तर मी आता तुम्हाला कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती घेऊन आलो आहे. मला काही गोष्टी इथं संदिग्ध वाटतात, त्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाची ही जी यू आर एल जी आहे test M S P dot Maha I T G O V dot I N. आता मुळात महा आय टीचं जे काय वेबसाईट आहे, साधारणपणे मी सर्च करेन इथं, तर आपल्या राज्य शासनाची जी वेबसाईट आहे महा I T, तर त्याची जी लिंक आहे ती Maha I T dot O R G नावानं आहे. Maha I T dot O R G नावानं ती लिंक आहे आणि या वेबसाईटवरती दिलेली जी काय माहिती आहे किंवा जी लिंक आहे ती Maha I T G O V dot I N. इथे एक मला संदिग्धता वाटते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकूण अर्ज भरण्यासाठी उरलेला अवधी जो दिला आहे तो साधारणपणे छत्तीस दिवस छत्तीस दिवस दिलेले आहेत. आणि इकडं जर बघितलं इकडं जर बघितलं तर साधारणपणे अर्ज सुरू होण्याची तारीख सात दहा पंचवीस, अर्ज बंद होण्याची तारीख सात अकरा पंचवीस, बरोबर. सात दहा ते सात अकरा किती दिवस होतात हे लहान मुलगाही सांगेल. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय, तुमच्याही लक्षात आलं असेल की सात दहा ते सात अकरा म्हणजे सात ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर एक महिन्याचा कालावधी आहे आणि साधारणपणे ते तीस दिवस होतात. तीस दिवसापेक्षा जास्त कालावधी नसतो, बरोबर.
चला, मी एक कॅल्क्युलेशन पण केलेलं आहे इकडे, जर तुम्ही बघू शकताय स्क्रीनवरती व्यवस्थित. मी तारीखही टाकलेली आहे सात दहा आणि सात अकरा, एक महिना बरोबर आहे. एक महिना चार आठवडे आणि एकतीस कॅलेंडर दिवस, एकतीस दिवस असताना या वेबसाईटवरती सरळ सरळ म्हणते की छत्तीस दिवस राहिलेले आहेत अर्ज भरण्यासाठी. ठीक आहे, चला तेही मान्य करतो. आता आणखीन एक संदिग्ध विषय असा आहे की जे टाईम आहे, टाईम, त्या टाईममध्ये थोडंसं मला संदिग्धता वाटते. म्हणजे अर्ज सुरू होण्याची तारीख सात दहा बरोबर झिरो झिरो, ठीक आहे. अर्ज बंद होण्याची तारीख सात अकरा चोवीस, चोवीस वाजता, चोवीस जर केला तर चोवीस हे घड्याळामध्ये कुठं कॅल्क्युलेशन करू शकत नाही आपण. जनरली कुठलीही वेबसाईट बघितली, कुठलीही जाहिरात बघितली तर तिथं टायमिंग कसं असतंय, सात अकरा कसं असू शकतं, सात अकरा दोन हजार दोन हजार पंचवीस अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी असं तिथं शंभर टक्के असतं. म्हणजे रात्री बारा वाजता जर टायमिंग संपणार असेल तर अकरा एकोणसाठ पी एम तिथं असतं. जनरली कोणत्याही वेबसाईटचं आपण बघितलं तर मला वाटतं आता ठीक आहे, आता इथं आपल्याला मी प्रॅक्टिकल दाखवू शकत नाही. तर ह्या दोन तीन गोष्टी मला संदिग्ध वाटत आहेत. Maha I T dot G O V dot I N हे शंभर टक्के चुकीचं आहे. मी तुम्हाला नेईन एका जुन्या वेबसाईटवरती, आपल्या पोलीस भरतीची जी काय जुनी भरती प्रक्रिया होती त्या भरती प्रक्रियेच्या वेबसाईटवरती मी तुम्हाला घेऊन जाईन. Mahapolice dot G O V dot I N. तर ही राज्य शासनाची अधिकृत वेबसाईट आहे Mahapolice dot G G O V dot I N. आणि ह्या अधिकृत वेबसाईटवरती जर गेलो आपण, इथे जर चेक केलं पोलीस कॉर्नरवरती इथे आणि पोलीस भरती इथे क्लिक केल्यानंतर जुनी मागच्या वर्षीची वेबसाईटची जी लिंक दिसेल ती काय आहे तुम्ही बघू शकता व्यवस्थित. जरा झूम करेल, माझा चिरंजीव आहे इथे कॅमेरा पकडला आहे त्याने. पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G, बरोबर, Maha I T dot O R G. आणि आता इथे काय दिसते आपल्याला, Maha I T G O V dot I N. हे कुठंतरी मला म्हणजे <laughs> काय चुकीचं वाटतंय.
आता महा शासनाच्या अधिकृत वेबसाईटचं यू आर एल पण असं आहे Maha I T dot O R G. इथं आहे Maha I T G O V dot I N, बरोबर. ह्या काही गोष्टी थोड्याशा मला संदिग्ध वाटत आहेत, हे असं माझं वैयक्तिक मत आहे. जाहिरात यावी अशी माझीही अपेक्षा आहे, पण कुठेतरी हे फेक आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. जाहिरात लवकरात लवकरात लवकर यावी, तुम्ही सगळेजण वाट बघताय. मी आता तुम्हाला येणाऱ्या भरती संदर्भात थोडीशी माहिती सांगतो. तर आपण काही तांत्रिक बाबी तपासल्या, आणखीन काही तांत्रिक बाबी आपल्याला पाहायच्या आहेत. त्या बाबी मी स्क्रीनवरतीच तुम्हाला दाखवेन, पण तरीही माझं असं मत आहे की आलेली पोलीस भरतीची जाहिरात किंवा आलेली पोलीस भरतीची वेबसाईट ही पूर्णपणे फेक आहे, माझं वैयक्तिक मत आहे. माझं वैयक्तिक मत आणि माझा टेक्निकलचा अभ्यास ह्या गोष्टी मला सांगतो आहे की वेबसाईटचं यू आर एल जो आहे तो चुकीचा आहे. राज्य शासन अशी चुकीची यू आर एल वापरणार नाही. Maha I T G O V dot I N तुम्ही यू आर एल चेक करा. जे राज्य शासनाचा यू आर एल आहे तो आहे Maha I T dot O R G. त्याचबरोबर जुनी जी जाहिरात होती पोलीस भरतीची Mahapolice dot G O V dot I N ह्या वेबसाईटवरती तुम्हाला डिटेल्स भेटतील. त्या वेबसाईटवरच्या डिटेल्स आहे अशा कॉपी करून फक्त फेक वेबसाईट तयार केलेली आहे असं मला वाटतं आहे आणि तिकडे ही सगळी इन्फॉर्मेशन अपलोड केलेली आहे जी तुम्हाला बघायला भेटते. आणि आज जर बघितलं तर एखादी वेबसाईट तयार करणं हे फार काही मोठी गोष्ट राहिलेली नाही आहे. आपल्या देशामध्ये टेक्निकल पर्सन्सची काही कमी नाही. आपला देश शंभर टक्के पुढं आहे तंत्रज्ञानामध्ये, पण मला असं वाटतं की दुर्दैवानं हे तंत्रज्ञानाचा वापर चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. महाराष्ट्रातील युवकांची इनडायरेक्ट कुठेतरी मानसिक फसवणूक आहे. मुलं प्रेशरमध्ये आहेत आणि प्रेशरमध्ये असताना तुम्ही जर अशा पद्धतीनं चुकीची माहिती देत असाल तर हे चुकीचं आहे असं माझं मत आहे. जाहिरात यावी, लवकर जाहिरात येईल, कारण का राज्य शासनाची त्या पद्धतीनं प्रोसेस सुरू आहे. रिक्त पदांची यादी आली, काही नवीन जिल्ह्याची निर्मिती होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आणि त्याच्यामध्ये पदे वाढणार आहेत. रिक्त पदं बऱ्यापैकी पंधरा हजार प्लस रिक्त पदं डिक्लेअर केलेली आहेत शासनानं, त्याच्यामध्येही आणखीन काही पदं वाढणार आहेत, कारण की नवीन जिल्हे होत आहेत, काही नवीन पोलीस स्टेशन्स होत आहेत, त्यामुळे शंभर टक्के याच्यामध्ये जागा वाढ होणार आहेत. आणखीन काही बाबी आपण तपासून पाहूया की वेबसाईट फेक असू शकण्याची काय काय कारणं आहेत असं मला तर वाटतंय. जर इथं बघितलं सात दहा दोन हजार पंचवीस, सात अकरा दोन हजार पंचवीस एकच महिना आहे, तीस दिवस ते एकतीस दिवसाचा कालावधी असताना छत्तीस दिवसाचा कालावधी उरला आहे असं शेड्यूल दाखवतं. टाईम टेबल हे चुकीचं आहे. हे टायमर टायमर लावणं काय अवघड नाही टेक्निकली. हे इथं कुठं तर कॅल्क्युलेशन चुकलेले आहेत. त्याचबरोबर हे चोवीसचं जे काही घड्याळी टाईम आहे हे पण चुकीचं आहे. चोवीस आपण कॅल्क्युलेशनमध्ये पकडत नाही, टायमिंगमध्ये आपण पकडत नाही. अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी आणि ए एम पी एममध्ये कळते, लक्षात येत असते, बरोबर. त्यामुळे इथे एक मला वाटतं टायमिंग. दुसरं, अर्जासाठी सूचना जर बघितली तर त्याच्यामध्ये अधिक माहितीच्या टॅबवरती जर क्लिक केलं होतं आपण तर तुम्हाला इन्फॉर्मेशन दिसेल. ही पूर्णपणे पाठीमागची इन्फॉर्मेशन आहे. इथं थोडंसं तुम्हाला मी झूम करून दाखवू शकलो असतो पण मी दाखवू शकत नाही, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. तुम्हाला दिसत आहेच दोन हजार तेवीस इथं जुनी जाहिरात आहे. आता मी तुम्हाला पाठीमागची जाहिरात दाखवतो. राज्य शासनाची वेबसाईट आहे Maharashtra Mahapolice dot G O V dot I N. त्याच्यावरती ही जी इन्फॉर्मेशन आहे आता मी तुम्हाला दाखवलेली, ह्या वेबसाईटवरून आपण ह्या इन्फॉर्मेशनवरती गेलतो. मी आता राज्य शासनाच्या वेबसाईटवर मी बाकीच्या वेबसाईट दोन तीन क्लोज करून टाकतो, कन्फ्युजन व्हायला नको तुम्हाला. मी काही तांत्रिक बाबी चेक केलं जस्ट, बाकी काही नाही आहे. राज्य शासनाची वेबसाईट आहे Mahapolice dot G O V dot I N. ह्याच्यावरती जो पोलीस भरती सेवा प्रवेश, सॉरी एकच मिनटं, जी सर्वसाधारण सूचनाची पी डी एफ आहे तीच पी डी एफ आहे अशी इकडे अपलोड केलेली आहे तेवीसमध्ये, बरोबर. तुम्ही इथं बघाल, मी अजूनही ओपन करून दाखवतो. अर्जासाठी सूचना नवीन वेबसाईट चोवीस पंचवीस इथं केलेलं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर कदाचित टेस्टिंग पण असू शकेल वेबसाईटचं, मी नाही म्हणत नाही, पण जर टेस्टिंग असेल तर जुनी इन्फॉर्मेशन तिथं नसती. वेबसाईटची लिंक दिली आहे इथं सरळ सरळ जुनी दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीची पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस डॉट महा I T. आणि आत्ता जी वेबसाईट उपलब्ध झाली आहे वेगवेगळ्या Telegram चॅनल्सवरती test M S P dot Maha I T G O V dot I N, इथं कुठं तर संदिग्धता आहे. ठीक आहे, इथं शेड्यूल जुनंच आहे. हा एक मुद्दा चुकीचा. त्याच्यानंतर आपण जाहिरात बघूया काय दिलं आहे. जाहिरातमध्ये पोलीस कॉन्स्टेबल मुंबई डाउनलोड करून बघूया. जुनी जाहिरात आहे, जुन्या जागा आहेत. एकूण दिनांक एकोणतीस दोन चोवीस. बघा जुनी जाहिरात, सगळं काही जुनं, फक्त नवीन काय आहे, हे नवीन आहे, हे नवीन आहे, इथं नवीन आहे, एवढंच नवीन आहे. आतला डेटा पूर्णपणे जुना आहे.
हां, आणि काय मुलांचा अशा श शंका उपस्थित होईल की इथं क्लिक केल्यानंतर शासनाच्या वेबसाईटवरती जातं आहे, तर शंभर टक्के जाते. एक हायपरलिंक फक्त दिली आहे, ह्या वेबसाईटची लिंक कॉपी केली आहे. मी तुम्हाला एक डेमो पण दाखवतो काय असते हायपरलिंक. मी ही वेबसाईटची लिंक कॉपी केली, एका वर्डच्या फाईलमध्ये मी जातो, एम एस वर्ड, तिथं ती वेबसाईट पेस्ट करतो. ह्या वेबसाईटला मी लिंक देतो, हायपरलिंक कुठली बघा, मी वर्डमध्ये इथं क्लिक केलं तर मला हे त्या वेबसाईटवरती नेऊन पोचवतं आहे. कुठल्या digital India dot G O V dot I N. Simple technology आहे, इकडं वापरले, हायपरलिंक फक्त दिले ह्या वेबसाईटच्या वेगवेगळ्या, बाकी काही नाही आहे. काय गोष्टी मी प्रामाणिकपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. चला आणि काय गोष्टी बघू आपण टेक्निकली. आता तुम्हाला काही आणखीन टेक्निकल बाबी मी समजावून सांगणार आहे. तर ही जी वेबसाईट आहे महाराष्ट्र राज्य पोलीस भरती चोवीस पंचवीसची, तर ही वेबसाईट जी आहे तर त्याचं जे डोमेन आहे ते डोमेन चुकीच्या पद्धतीनं मला वाटतं आहे. Maha I T dot G O V dot I N असं डोमेन राज्य शासनाच्या वेबसाईटचं तर नसतं आहे. इथं बघा, मी राज्य शासनाची महाराष्ट्र पोलीसची वेबसाईट तुम्हाला दाखवेन. डोमेन आहे Mahapolice dot G O V dot I N. मागच्या वर्षीची पोलीस भरतीच्या लिंकवरती आपण जाऊया. पोलीस भरतीमध्ये गेल्यानंतर जे पोलीस भरतीचं डोमेन होतं मागच्या वर्षीचं बावीस तेवीसच्या, काय होतं, पोलीस रिक्रुटमेंट चोवीस, म्हणजे चोवीसमध्ये भरती झाली ती, dot Maha I T dot O R G ही आपल्या राज्य शासनाची वेबसाईट आहे, Maha I T dot O R G. आणि इकडे काय डोमेन आहे, Maha I T G O V dot I N. हे कुठंतरी मला चुकीचं वाटतंय. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये ही वेबसाईट पूर्णपणे चुकीची मला वाटते आहे. आणि आता मोठा बदल झाला आहे बघा तारखेमध्ये, इथं सात दहा वीस झालं आहे, सात अकरा वीस, सात अकरा वीस. जे कॅल्क्युलेशन होतं इथं घड्याळ होतं दिवसांचं तेही गायब झालं आहे. चांगली गोष्ट आहे. वेबसाईटसुद्धा गायब होईल, कारण का महा I T हे जे काय मेन डोमेन आहे, मी मेन डोमेन सर्च करायचा प्रयत्न केला, डोमेन सब डोमेन हा प्रकार असतो. मेन डोमेन सर्च करायचा प्रयत्न केला तर इथं दिसतंय Maha I T G O V dot I N coming soon. Coming soon म्हणजे लवकरच येणार आहे. म्हणजे हे डोमेन फक्त परचेस केलेलं आहे आणि याच्यावरती काहीही ॲक्टिव्हिटी केलेली नाही आहेत. पण ह्या डोमेनच्या सब डोमेनमध्ये मात्र मोठी उलथापालथ केलेली आहे. मी असं म्हणणार नाही की राज्य शासनाची ही चूक आहे, असं बिलकुल म्हणणार नाही. राज्य शासनाचे प्रयत्न असतील तर चांगलीच गोष्ट आहे. जाहिरात लवकर यावी, वेबसाईट लवकरात लवकर सुरुवात व्हावी आणि फॉर्म भरायलाही सुरुवात व्हावीत. पण ही वेबसाईट मला कुठंतरी चुकीची आहे असं मला वाटतंय. हे माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यानंतर काय गोष्टी बघूया आपण इथे. सेवा प्रवेश नियम जे आहेत, पोलीस भरती सेवा स सेवा प्रवेश नियम नाही, सॉरी, त्याच्यामध्ये सर्वसाधारण सूचना ज्या आहेत, पोलीस रिक्रुटमेंट जनरल इन्स्ट्रक्शन्स तेवीस, ह्याच सर्वसाधारण सूचना तुम्हाला इथं बघायला मिळतील. सॉरी, इथे तेवीसच्या सूचना ज्या आहेत त्याच इथं बघायला भेटतील तुम्हाला. दुसऱ्या सूचना ज्या राज्य शासनानं तेवीसच्या भरतीला होत्या त्याच सूचना इथं आहेत. त्यामुळं ही माहिती पूर्णपणे चुकीची आहे असं मला तरी वाटतंय. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्याही क्लासमधील विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात यावी अशी माझी अपेक्षा आहे. मी बरेच दिवस झालं वाट बघतोय. मागील जाहिरात येऊन जवळपास बराचसा कालावधी उलटून गेलेला आहे. मागच्या दोन हजार बावीस तेवीसची जी भरती प्रक्रिया पार पडली त्याची जाहिरात आली होती पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी. आज पाच मार्च पंचवीसला एक वर्ष पूर्ण झाले. मार्चपासून जवळपास एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर परत पाच ते सहा महिने झाले, जवळपास दीड वर्ष झालेलं आहे. तुम्ही वाट बघताय नवीन जाहिरातीची, तर नक्कीच नवीन जाहिरात यावी अशी माझी अपेक्षा आहे. पण आज जी काही इन्फॉर्मेशन फिरते ते कुठं चुकीची आहे असं मला वाटतंय. हे मी माझ्या वैयक्तिक अनुभवावरून आणि थोड्याशा तांत्रिक माहितीच्या आधारे मी समजवण्याचा प्रयत्न केला आहे. जाहिरात यावी अशी अपेक्षा आहे, लवकरच येईल, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. शासनाची बऱ्यापैकी पूर्वतयारी झालेली आहे. कालच एक जाहिरात पण आलेली आहे ह्याची मा भूकरमापक ह्या पदाची. त्यामुळे जाहिरात येईल ह्या यामध्ये काय पोलीस भरती जाहिरात येईल यामध्ये काही शंका नाही आहे. पण आज आलेली जाहिरात किंवा आज आलेली वेबसाईट ही चुकीची आहे आणि त्याच्यामध्ये असणारी माहिती पण चुकीची दिलेली आहे बऱ्याच बऱ्याच अंशी.
त्यामुळं मी माझ्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण लवकरात लवकर नवीन अपडेटची वाट पाहूया. मी नक्कीच तुम्हाला नवीन जाहिरातीची माहिती देईन शंभर टक्के तुम्हाला. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा करायला विसरू नका. हा माझा पहिलाच प्रयोग आहे यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्याशी संपर्क साधायचा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, तुमच्या कमेंट्स कमेंट करायला करायला विसरू नका. माझा नंबर आपल्या सोशल मीडियाच्या सगळ्या हँडलवरती आहे. जर तुमची शंका असेल तर मला कॉल करा, काही अडचण नाही, मी तुमची कॉल स्वीकारून तुम्हाला टेक्निकली समजावून सांगेन. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.